तो हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवा हस्तांतरण बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित चोवीस सात दोन हजार पंचवीसचा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. बिगर राज्य नागरिक सेवेतून नॉन एस सी एस भारतीय प्रशासन सेवेत निवडीने नियुक्तीच्या निवड सूचीच्या निवड प्रक्रियेकरिता शिफारसीसाठी पात्रता निकष कार्यपद्धती विहित करण्याबाबत भारतीय प्रशासन सेवेत नियुक्तीचे खालीलप्रमाणे तीन वर मार्ग विहित करण्यात आले आहेत. स्पर्धा परीक्षेद्वारे सरळ सेवेने नियुक्ती. उपरोक्तपैकी अनुक्रमांक तीन येथील बिगर राज्य नागरिक सेवेतून भारतीय शास प्रशासकीय सेवेत निवडीने नियुक्ती हे भारतीय प्रशासकीय सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे चोपन्न व भारतीय प्रशासकीय सेवा निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील तरतुदीनुसार केले जाते. सामान्यतः प्र भारतीय प्रशासन सेवेत निवडीने नियुक्तीच्या कोट्यातील बिगर राज्य नागरिक सेवेतील नॉन एस सी एस अधिकाऱ्याच्या सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणाऱ्या पदाच्या प्रमाणात पद संख्या निश्चितच केंद्र शासनाकडून मान्यता मिळाल्यानंतर बिगर राज्य नागरिक सेवेतील मा पात्र अधिकाऱ्यांची एक पॉईंट पाच या प्रमाणात संघ लोकसेवा आयोगास शिफारस करण्यात येते. मात्र सदर शिफारस करण्याकरिता भारतीय प्रशासकीय सेवा निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारत कोणत्याही प्रकारची कार्यपद्धती विहित केली नाही. बिगर राज्य नागरिक सेवेतील अधिकाऱ्यांची एक पॉईंट पाच या प्रमाणात निवडीकरता कार्यपद्धती विहित करण्याचे अधिकार हे राज्य शासनात आहेत. त्यामुळे सदर कार्यपद्धती विहित करण्याच्या अनुषंगाने राज्य शासनाने वेळोवेळी शासन निर्णय नि निर्गमित केले आहेत. आता यापैकी पुढील सर्व निवड सूचीकरिता कायमस्वरूपी निवड प्रक्रिया निश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बिगर राज्य नागरी सेवेतून भारतीय प्रशासन सेवेमध्ये निवडीने नियुक्तीच्या कार्यपद्धतीबाबतचे याआधीचे सर्व शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येऊन ह्यापुढील सर्व निवड सूचीसाठी बिगर राज्य नागरी सेवेतून भाप्रसेमध्ये निवडीने नियुक्तीकरिता भाप्रसे सेवा प्रवेश नियम एकोणीसशे चोपन्न व भारतीय प्रशासकीय सेवा निवडी नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील तरतुदीनुसार पात्र धारण करणाऱ्या अधिकाऱ्यांची एक पाच ह्या प्रमाणात संघ लोकसेवा आयोगाकडे शिफारस करण्याकरिता पात्रता निकष कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतला आहे. शासन निर्णय बिगर राज्य शास नागरिक सेवेतील अधिकाऱ्यांची भाप्रसेमध्ये निवडीने नियुक्ती ही केंद्र शासनाच्या भाप्रसे सेवा प्रवेश नियम एकोणीसशे चोपन्नमधील भाप्रसे निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णव अधिनियमाने करण्यात आलेली येईल. भाप्रसे निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील नियम चार एक नुसार निवडीने नियुक्तीसाठी बिगर राज्य नागरी सेवेतील अधिकाऱ्याने पुढीलप्रमाणे पात्रता धारण करणे आवश्यक आहे. अत्युत्कृष्ट गुणवत्ता क्षमता, बिगर राज्यपत्रित पदावर स्थायीकरण झालेले असावे. उपजिल्हा अधिकारी पदाशी समकक्ष घोषित पदावर निव निवडसूची वर्षाच्या दिनांक एक रोजी किमान आठ वर्ष प सेवा झालेली असावी. निवडसूचीच्या वर्षाच्या एक जानेवारी रोजी वय त्याचे वय छप्पन वर्षापेक्षा जास्त नरू भाप्रसे निवडीचे नियुक्ती अधिनियम सत्त्याण्णवमधील नियम एक चार एकच्या तरतुदीनुसार उमेदवाराची उपजिल्हाधिकारी पदाच्या समकक्ष पदावर आठ वर्षाची सलग सेवा प्रत्यक्ष सेवा पूर्ण आवश्यक असते. उमेदवारांच्या सेवा कालावधीची गणना करताना केंद्र शासनाने उपरोक्त नियम लागू होतील. अत्युत्कृष्ट गुणवत्ता व क्षमता, राजपत्रित पदावर स्थायीकरण झालेले असावे. उपजिल्हाधिकारी या पदाची समकक्ष घोषित पदावर निवड सूची वर्षाच्या दिनांक एक जानेवारी रोजी किमान आठ वर्ष सेवा झालेली असावी. निवड सूचीच्या वर्षाच्या एक जानेवारी रोजी त्याचे वय छप्पन वर्षापेक्षा जास्त नसावे. भाप्रस निवडीने नियुक्तीच्या अधिनियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील निवड नियम एक चार एकच्या तरतुदीनुसार संबंधित उमेदवाराची उपजिल्हाधिकारी पदाच्या समकक्ष पदावर आठ वर्षाच्या सलग प्रत्यक्ष सेवा होणे आवश्यक आहे. उमेदवाराच्या सेवा कालावधीची गणना करताना केंद्र शासनाच्या उपरोक्त नियम लागू होतील. निवडीने नियुक्तीसाठी संघ लोकसेवा आयोगाकडे शिफारस करण्याकरिता अधिकाऱ्यांची निवड शॉर्टलिस्टिंग करण्याकरिता पात्र अधिकाऱ्यांच्या नावाचा प्रस्ताव सादर करण्यास सामान्य प्रशासन विभागाकडून सूचना प्राप्त झाल्यानंतर सर्व प्रशासकीय विभागांनी सोबत जोडलेल्या परिशिष्टानुसार पात्र अधिकाऱ्यांचा परिपूर्ण प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागास सादर करणे आवश्यक राहील. सर्व प्रशासकीय विभागांनी सामान्य प्रशासन विभागास प्रस्ताव पाठविताना अधिकाऱ्याची पात्रता तपासण्यासाठी पुढील बाबी विचारात घेणे आवश्यक राहतील. भाप्रसे निवडी नियुक्ती नियम एकोणीसशे सत्त्याण्णवमधील चार सामान्य प्रशासन विभाग अधिसूचना क्रमांक क्रमांक ए I S एक हजार तीनशे एकोणीस दोनशे पासष्ट दोन हजार एकोणीस नऊ सात दोन हजार एकोणीसनुसार पात्र अधिकाऱ्यांचे प्रस्ताव विभागाचे सादर करावेत. निवड सूची वर्षाच्या एकतीस मार्चपर्यंतच्या मागील सलग आठ वर्ष संस्करण पूर्ण होऊन अंतिम झालेले गोपनीय अहवाल विचारात घेण्यात यावेत. अशा मागील आठ वर्षापैकी किमान सात वर्षाचे गोपनीय अहवाल अत्युत्कृष्ट असणे आवश्यक राहील. उर्वरित एक गोपनीय अहवालाची प्रतवारी उत्कृष्ट अथवा चांगला असल्यास हरकत नाही. गोपनीय अहवालाची प्रतवारी उंचवण्यात आलेली असेल तर अशा गोपनीय अहवालाची प्रतवारी उंचवण्याबाबत करण्यात आलेली कारवाई ही सामान्य प्रशासन विभाग शासन क्रमांक सी आर एफ एक हजार दोनशे दहा सत्तेचाळीस दोन हजार दहा तेरा एक अकरा दोन हजार अकराच्या अन्वये निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना व त्यामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या सुधारणांस अनुसरून असेल तरच अशा उंचवण्यात आलेल्या गोपनीय अहवालाची प्रतवारी विचारात घेण्यात यावी. वित्त विभागाच्या शासन निर्णय क्रमांक अ सेवा आठ दिनांक सात दहा दोन हजार दोननुसार मागील वर्षाच्या कालावधीत वैध कारणास्तव देय अनुज्ञेय विशेष असाधारण रजेवर असलेल्या अधिकाऱ्यांची गोपनीय अहवाल शॉर्ट लिस्टिंगकरिता विचारात घेताना त्यांच्या विशेष असाधारण रजेचा कालावधी वगळून मागील एवढ्या कालावधीचे गोपनीय अहवाल विचारात घेऊन असे एकूण आठ वर्षाच्या कर्तव्य कालावधीचे उपलब्ध गोपनीय अहवाल शॉर्ट लिस्टिंगकरिता विचारात घेण्यात यावे. अतिउत्कृष्ट गोपनीय अहवालाची गणना करताना एखाद्या गोपनीय अहवालात वर्षात सहा महिने अथवा त्यापेक्षा जास्त कालावधीचा गोपनीय अहवाल उपलब्ध असेल तर सदर गोपनीय अहवालाची ही जी प्रतवारी असेल ती संपूर्ण वर्षाची प्रतवारी समजण्यात यावी. एखाद्या गोपनीय अहवाल वर्षात प्रतिवेदन पुनर्विलोकन अधिकाराचा कालावधी तीन महिन्यापेक्षा कमी असल्याच्या कारणास्तव, सक्तीच्या प्रतीक्षा कालावधी असल्याच्या कारणास्तव, वैध कारणास्तव, देय अनुज्ञेय मंजूर करण्यात आलेल्या रजेमुळे सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीची एन आर सी असेल तर त्यांच्या त्याच वर्षीच्या उपलब्ध असलेल्या उर्वरित कालावधीच्या गोपनीय अहवालाची प्रतवारी ही त्या संपूर्ण वर्षाची प्रतवारी समजण्यात यावी. केंद्र अथवा राज्य शासनाकडून आयोजित पुरस्कृत राज्य शासनाच्या पूर्व परवानगीने घेतलेल्या प्रशिक्षणाच्या कारणास्तव सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधीची एन आर सी असेल तर त्याच वर्षीच्या उपलब्ध असलेल्या कालावधीच्या उर्वरित गोपनीय अहवालाची प्रतवारी ही त्या संपूर्ण वर्षाची प्रतवारी समजण्यात यावी. तसेच या प्रशिक्षणाच्या कारणास्तव एक वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचा गोपनीय अहवाल उपलब्ध नसेल तर त्यांच्या सदर प्रशिक्षणाचा कालावधी वगळून मागील तेवढ्या कालावधीचे याप्रमाणे एकूण आठ वर्षाच्या काला प्रत्येक कालावधीचे गोपनीय अहवाल विचारात घेण्यात यावेत. मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून सामान्य प्रशासन विभागास प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार उपरोक्त परिच्छेद दोनमध्ये नमूद केलेल्या कार्यपद्धतीनुसार मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून सामान्य प्रशासन विभागास प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर पंधरा दिवस ह्या दिवस प्रमाणात एक रिक्त पदासाठी पाच अधिकारी या प्रमाणात पात्र अधिकाऱ्यांची संघ लोकसेवा आयोगास शिफारस करण्याकरता खालीलप्रमाणे कायमस्वरूपी पद्धत कार्यपद्धती निश्चित करण्यात येत आहे. संबंधित पात्र अधिकाऱ्याची साठ गुणांची लेखी परीक्षा आयोजित करण्यात येईल. सदर लेखी परीक्षेचे स्वरूप बहुपर्यायी एम सी क्यू ऑब्जेक्टिव्ह असेल. चुकीच्या उत्तरापैकी ऋणात्मक गुणपद्धत लागू राहील. परीक्षेचा काला अभ्यासक्रम सोबत जोडलेल्या परिशिष्ट अनुसार राहील. लेखी परीक्षेसाठी शासनाने वेळोवेळी विहित केलेले परीक्षा शुल्क आकारण्यात येतील. बिगर राज्य नागरी सेवेतून प्र भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये निवडीकरता संघ लोकसेवा आयोगास जितक्या अधिकाऱ्याची एक पाच शिफारस करायची आहे त्यांच्या तीन पट अधिकाऱ्यांची निवड लेखी परीक्षेमधून करण्यात येईल. उपरोक्त प्रमाणे तीन पट अधिकाऱ्यांची निवड करताना त्यातील शेवटच्या प अधिकाऱ्यास मिळालेल्या गुणाइतके गुण मिळालेल्या सर्व अधिकाऱ्यांना पुढील गुणांकनासाठी पात्र समजण्यात येतील. उपरोक्त लेखी परीक्षेमधून पात्र ठरलेल्या सर्व अधिकाऱ्यांची लेखी परीक्षा साठ गुण किंवा व सेवा कालावधीचे वीस गुण, गोपनीय अहवाल वीस गुण आणि यांचे एकत्रित करून शंभर गुणांचे मूल्यांकन करण्यात येईल. सदर मूल्यांकनानुसार गुणक्रमाने पहिल्या एकास पाच एक रिक्त पदासाठी पाच अधिकारी या प्रमाणात अधिकाऱ्यांच्या नावाची अंतिम शिफारस संघ लोकसेवा आयोगास करण्यात येईल. गोपनीय अहवालाच्या वीस गुणांची विभागणी पुढीलप्रमाणे राहील. आठ वर्षाची गोपनीय अहवाल तपासण्यात येतील. प्रत्येक अतिउत्कृष्ट गोपनीय अहवालासाठी अधिक तीन दोनास पाच गुण, उत्कृष्ट अहवालासाठी एकास पाच गुण व चांगला अहवालासाठी ब एक गुण देण्यात येईल. अंतिम शिफारस यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची संप्रा प्राधान्य क्रमवारी रँकिंग निश्चित करताना वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारांचा क्रमवर्ती लागेल. तदनंतर पात्र उमेदवारांपैकी समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे वय समान असल्यास गट अ पदावरील सेवा कालावधीचा ज्येष्ठ असलेल्या पात्र उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. उक्त सर्व निकष समान असल्यास.
पात्र अतिउत्कृष्ट गोपनीय अहवालासाठी अधिक दोन पॉईंट पाच गुण, अहवालासाठी दो एक पॉईंट पाच व चांगला अहवालासाठी एक गुण देण्यात येईल. अंतिम शिफारस यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या पात्र उमेदवारांची प्राधान्य क्रमवारी रँकिंग निश्चित करताना वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवाराचा क्रमवर्ती लागेल. तदनंतर पात्र उमेदवारापैकी समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे वय समान असल्यास गट अ पदावरील सेवा कालावधीतील ज्येष्ठ असलेल्या पात्र उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. उक्त सर्व निकष समान असल्यास पात्र उमेदवाराच्या प्राधान्यक्रम निश्चित करण्यासाठी निकष ठरवण्याचा अंतिम निर्णय राज्य शासनाचा राहील. भारतीय प्रशासकीय सेवा ही अखिल भारतीय सेवा असल्याने सदर निवड प्र प्रक्रियेसाठी भाप्र सेवा प्रवेश नियम एकोणीसशे चोपन्न आणि भ्राप्रसे निवड नि निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्त्याण्णवच्या तरतुदी लागू राहतील. भ्राप्रसे निवडीने नियुक्ती विनियम एकोणीसशे सत्याहत्तर सत्त्याण्णव मधील विनियम चार एक तीननुसार भारतीय प्रशासन सेवेत निवडीने नियुक्तीकरता उपजिल्हाधिकारी पदाची समकक्ष पदावर आठ वर्षाची सलग सेवा होणे आवश्यक आहे. सबब बिगर राज्य नागरी सेवेतील अधिकाऱ्याच्या सेवा कालावधीची गणना करताना मानवी दिन दिनांकापासूनची ग्राह्य सेवाग्राह्य धरण्यात येणार नाही. बिगर राज्य नागरी सेवा भारतीय प्रशासकीय सेवेत निवडीने नियुक्तीकरता पद उपलब्धतेनुसार त्या त्या निवडसूचीकरिता लेखी परीक्षा आयोजनाबाबतचे पत्र सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित करण्यात येईल. त्याबाबतचा परीक्षा अभ्यासक्रम, वेळापत्रक इत्यादी सर्व सूचना संबंधित उमेदवाराच्या निदर्शनास आणून देणे व परीक्षेसाठी उमेदवारांचे नामनिर्देशन पाठवित असताना सदर परीक्षेसाठी असणारे निकष तपासून केवळ या त्या निकषात बसणाऱ्या उमेदवाराचेच प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागास सादर करण्याची जबाबदारी ही संबंधित प्रशासकीय विभागाची असेल. उपरोक्त पात्रता निकष निवडीची कार्यपद्धती निवड सूची सन दोन हजार चोवीस व त्यापुढील सर्व निवड सूचीकरता लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस पंचवीस झिरो सात चोवीस सोळा झिरो दोन त्रेचाळीस बारा झिरो सात. चोवीस जुलै दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.